मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचं ओढ गावाची माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सूरज पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, गावी वातावरण बघा किती भारी वाटतं. तर आम्ही चाललो आहे आता खाली क्रिकेट खेळण्यासाठी, नदीवरती Practice करण्यासाठी. नदीवर मैदान आहे, तिकडे Practice असते आपली, तिकडे मैदान आहे तिकडे. तर चला जाऊया डायरेक्ट आणि प्रॅक्टिसला आपल्या सुरुवात करूया.
हे का ए बॉल किती? व्हाईट बॉल ए पकड लवकर लवकर, काळोख झालं. किती आला बाबा? चौतीस. किती आला? तेहतीस. हा चौतीस. अरे सिक्स मारून चौतीस.
ही लास्ट ओव्हर आहे.
दोन ओव्हरलाच अठ्ठावीस होता. या या डबल टिबल चौबल चार रे चार रे चार रे चार गेले वाटतं. हे थांब, किती आला सांगतो तुला. अठ्ठावीस आणि ते सहा, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस. दोन ओव्हरला अठ्ठावीस होते, अठ्ठावीस.
हा बरोबर आहे, चाळीस आहे. हा डायरेक्ट गेला.
ओव्हर झाली.
आता मी अजून एक ओव्हर असेल ना?
बरोबर मग
हे काका माझी का
लागले.
रेड बीट कुछ नाही.
अरे ये त्या उतूला पण द्याचा.
नाही त्या नाही करू नाही करू म्हणजे त्या नाही देतं काय टेन्शन
एक पण नाही बॉल. मेल्यामध्ये
आम्ही तसं पण देत नाही त्याला.
कर.
एक पण नाही बॉल. हे जा आण तू मागाचा.
हा कुठला हातात दाखव. टाक की मला, मग मारतो तिकडेच.
नको, तुझी बॅटिंग लागते मला दिसू दे. पण ते मला टाक, सावकाश टाक. अरे जा, त्या मागाचा बॉल कुठं आहे? अरे हाय तिथं बॉल.
दिसतोय मग जा.
बरं जा.
चला चला चला. काट्या बॉल एक तरी सिक्स आला का बरोबर?
काट्या काट आला एक आला. ता तो मारलास ना पहिलाच तो.
पहिला कुठला?
मग असं मी बोललो ना, मला दिसला नाही, तू चांगला मारलास तो.
काय नाही खेळत
मी बघितला नाही तोच तो कॅप्चर झाला.
त्या कसा कॅप्चर होईल? मी तेव्हा मोबाईलच नव्हता घेतला.
घेतला होता. नाही नाही, हा आताचा टाकलास तो.
माझी व्हिडिओ बनवणार काय?
झालं, संपली आपली बॅटिंग.
कशी काय एक वर आहे?
तीन ओव्हरची मॅच आहे.
ए नाही.
एक काय फसवला वाय. मला एक दोन बॉल पाहिजे.
हे घे दोन बॉल.
मला एक बॉल द्या.
ये जा, ये जा.
मला स्लो बॉल टाक, एक बॉल मी खेळतो.
अरे जा जा.
एक लाईक तो बनताय. लाईफ बना दूंगा काहीतरी.
अच्छा पण शेती वाला तुला खरं कुठं
मूड नाही आहे. हे तर माझं. अरे हे कोण आहे लालवाला?
तू त्याला बावले गेल.
अशा तऱ्हेने लहान पोरं सज्ज झालेत आपल्या बॅटिंगच्या नादामध्ये. हे आपले मुंबईवरून खास प्लेअर, बाहेरून बाहेरून प्लेअर मागवलेत बॅट्समन साठी.
चारच गेले होते पहिल्या ओव्हरला. मी पहिल्या ओव्हरला दिसत नाही रे, व्हिडिओ करू नको, व्हिडिओ बंद कर, बॉल दिसत नाही.
आम्ही दोन्ही बॉल.
हे सुजलला देस ना, हे हावऱ्या. अरे टाक ना हे. काय हो तू तू ना आतास
माझा डोकं आता जा जड झालंय, झोप नाही ना रे.
प्रत्येकला बॅटिंग करायचं ना, आउट होऊन येतो मी लगेच. म्हणजे या खाली वरची साईड आहे त्याची.
मला दिसत नाही आता, दुरट दुरट दिसायला लागले, झोप नाही भेट झाले म्हणून.
नो बॉल इकडे जा.
तिथंच बस ना, तिथं तिथंच जा. हे फास्ट खेळा, फास्ट खेळा जरा, चालू आहे.
टाक. अरे सोयी सोयी
अरे पण बोललीच नाही आम्ही काय.
म्हणून एक प्लेअर बाहेर सांगितलं आणि तो आतमध्ये उभा केला. ते बोलले ना. हा बघ त्याला.
बंडूचा दोन वेळा दांडा उडवला मी.
नाही रे येत इकडे कधी खेळायला.
पण Practice ठेवतो आता डेली.
टाइमच नाही रे भेटत.
सॅटर्डे संडे असतो ना,
तेव्हा पण काही ना काही काम रे इकडे तिकडे.
संध्याकाळी येत जाऊ ना खेळायला.
किती वर्षांनी आपल्या आरपीएल ला एक बॉल खेळलो होतो. आरपीएल नो याला.
जबरदस्त. किती बॉल?
आता हेलिकॉप्टर मारतो पप्प्याला. एकदा पप्प्या माझा स्टंप उडव, आता पप्प्याला हेलिकॉप्टर.
बटाट्या पाडीचा आडा बॉल पहिले लागतोय.
काही नाही, आता नाही, जागे नाहीत बॉल, सगळे बाहेर आहे.
कुठल्या बॉल दिसायला लागले रे. आता बॉल
आता डे बॅट कंटिन्यू जर हातात असेल, बॉल आपण Practice करतोय तर समजतो रे.
एक गेला बाबा, एकच मारला. वाईट. चार झाले, तीन झाले, तीन बॉल काय चार झाले, चार बाऊल तीन झाले.
डायरेक्ट बॅट.
बॉल आहे, बॉल आहे.
ए, अजून एक दे.
पप्प्या.
अशा तऱ्हेने देवा रावणाने सिक्स मारलेला आहे.
काय पहिला आणि हे बारा आणि एक चोवीस झाला, चोवीस. हा बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे सुजल, बाहेर आहे सुजल, बाहेर आहे, फोर आहे, फोर आहे, सुजल बाहेर आहे. लय मारी सुजल, बाहेर आहे.
तेच.
कितीला विला?
ए देव्या, छत्तीस झाला.
हा शाबास, तीन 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 मॅच काढू आपण तीन.
चाळीस.
किती करायचं?
सहा पाहिजे. हम्म. ते सहा पाहिजे.
सहा पैसा.
हा हा, मग सात पाहिजे.
ही बसती आली गेली.
अरे.
छत्तीस नाही, तीन एकोणचाळीस नाही होत मग.
Short short.
चार पाहिजे, चार. दे दे बॉल दे.
तीन ना ए, सूर्या, ए चार बॉल बाकी आहेत अजून. मग
चार कुठे? तीन बॉल बाकी आहेत.
कसे पहिला बाऊल खेळला ना आणि दुसरा मी.
तीन बॉल झाले.
कसे तिसरा कोण खेळला?
काय कसे?
पहिलाच बाऊलने मारला नाही वर.
संपले चला. ए झाली कालो झाला.
आई सोली
एक
तिचा बॉल घ्या.
माझा बॉल नव्हता भेटायला की तुम्ही आता लागतोय नाट्य आम्हा सांगतोय. मग बॅटीला बॉल ती लागत होता काय?
काय पाहिजे तुला? कशा?
हे कशा पाहिजे मला?
हे माझा मोबाईल आहे तिच्या.
तुला इथले बॉल मारले हे तुझे बॉल मारले.
हे स्टंप घ्या, मी येताना नाही आणली. ओके ना, येताना स्टंप घ्या. आई दररोज मी येतो.
ए तो बॉल लेस, येस तो बॉल लेस.
मला सांगू नको.
असू दे. आला बॉल पाहिजे जा. चारला चार आवाज ए उठ उठ जा.
ए इथं किपर. ए मी किपर.
जा उठो जा उठो जा.
आता मरण जायला लागले तर. हो बुचे नको बाकी.
मी पण नंतर कंटाळा.
अरे उद्यासाठी एनर्जी ठेवा काहीतरी.
ते बॉल मस्त आहे एवढं बघून. आणि लागतात आणल्या काय तुला आणली होता?
आदली मग आदली घमवतो बॅट. मगाच पासून मगाच पासून म्हणतोय.
हा पहिले आणली गेले रे ते कस
हा किपर रे. ए क्लोज. हा माती खाणार.
लागला रे अंडे ना याच्यावर रे झाड लावलाय मी नाही मी आलो होतो.
लागला.
तीनला चार ना सूर्याला एक रिव्हर्स शॉट देतो आता.
हा हे चल मार रिवर्स.
हे मरल थोडा एवढा फोडायचा.
हे मार तू दम तू यायचं मारलास ना भेंडी. ए
नको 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 फोर गेला.
हा गबल वेळा बाळा कॉन्फिडन्स.
बाहुल म्हणतो रांडे एक बॉल मारला होता आपण तिथला मी एकच रन काढला बघ तुझ्या बॅटला ओव्हरला.
तर पण.
एकच बॉल होता.